तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस ओव्हाळ. आणि सुरुवात करूया साबुदाण्याच्या वड्यापासून. तर त्यासाठी मी कढई ठेवली आहे तापायला, त्यामध्ये मी शेंगदाणे टाकते भाजून घेण्यासाठी. आता ह्याला आपण चांगलं खरपूस असं भाजून घेऊ. आता तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे खरपूस असे भाजले, तर मी गॅस बंद करते. आता तुम्ही म्हणाल की सगळ्यात आधी शेंगदाणे का भाजून दाखवले, तर ते ह्यासाठी कारण शेंगदाणे थोडेसे थंड व्हायचे, तर मी बाकीचं तुम्हाला दाखवेपर्यंत शेंगदाणे थोडेसे थंड होते, म्हणून मी सर्वात आधी शेंगदाणे दाखवले तुम्हाला.
शेंगदाणे तुम्हाला भाजून.
त्याबरोबर 4 हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं जर कमी तिखट लागत असेल तर 3 घेऊ शकता किंवा जास्त लागत असेल तर आणखीन वाढवू शकता. तर मी 4 मिरच्या घेतलेल्या आहे. याला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता हे साबुदाणे आहे जे मी रात्री भिजत घातले होते, कारण मला सकाळी साबुदाण्याचे वडे करायचे आहेत, त्यामुळे मी रात्री भिजत घातले होते. तर तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा कसा नरम असा एकदम परफेक्ट असा भिजलेला आहे. आता ह्यामध्ये मी 4 बटाटे आहेत जे मी आता ह्याच्यामध्ये कुस्करून टाकते. त्यांना मी उकडून घेतलेला आहे, ते आता आपण ह्यामध्ये मॅश करून टाकू. आता आपण आपले बटाटे चांगले कुस्करून घेतलेत ह्यामध्ये. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. जेवढं मीठ साबुदाण्याच्या वड्यासाठी लागणार आहे ना सगळं मी आत्ताच टाकून घेते. हलकंसं मिक्स करून घेते. तर आपले शेंगदाणे पण वाटलेत मिरचीसोबत, हे बघा बघू शकता. जास्त बारीक पीठ नाही केलंय मी, रवाळ असे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. आता आपण ते पण टाकूया. तर एकत्र एकदम एकजीव करून घेऊ आपण. आता तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडीशी जिरा किंवा कोथिंबीर पण घालू शकता, पण मी जिरं किंवा कोथिंबीर वापरत नाही उपवासाला, त्यामुळे मी टाकत नाहीये. पण तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आपण आता ह्याचे छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण ह्याचे छोटे छोटे वडे करून घेऊया. असे करून मी आता एक एक करून बनवून घेते. बनवून घेतलं ना का तळायला थोडं सोपं जातं. तर असे आपण वडे तयार करून घेतलेत. आता आपण ह्याला तळून घेऊ. त्यासाठी मी आधी कढई तापवायला ठेवले. आता ह्यामध्ये मी तेल टाकते.
तेल तापले आहे तर आपण वडा टाकून बघूया एक. आधी आपले वडे खाली चिटकत नाही, तर आता मी अजून टाकून घेते त्यामध्ये. छान असा आता सोनेरी रंग येईपर्यंत आपण वडे फ्राय करून घेऊया. तर हे पहा आपले वडे कसे असे मस्त सोनेरी झालेले आहेत. अशाच प्रकारे मी आता सगळे वडे फ्राय करून घेते. तर आता नवरात्री झाली तर नवरात्रीमध्ये कोणाकोणाचे उपवास होते आणि कोणी कोणी काय काय बनवून खाल्लं हे मला कमेंट्समध्ये सांगा. चला तर आपण हे शेवटचे पण वडे बघा मस्त एकसारखे सोनेरी रंग आलेला आहे त्यांना. आणि असे आपले हे सगळे वडे तयार आहेत. बघा तुम्ही बघू शकता सगळ्यांना मस्त सोनेरी गोल्डन रंग आलेला आहे. तर आपले हे साबुदाण्याचे वडे तयार आहेत खाण्यासाठी. तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.